माजी आमदार स्वर्गीय शरद पाटील यांचे पुतणे संजय पाटील-संगाजे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. आगामी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री हसन मुश्रीफ, राज्य महिला आयोग अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्यासोबत मुंबई इथं बैठक पार पडली. आगामी महापालिका निवडणुकीची रणनीती आखण्यात आली. यावेळी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार, माजी नगरसेवक, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार स्वर्गीय शरद पाटील यांचे पुतणे संजय पाटील-संगाजे व सामाजिक कार्यकर्ते संजय कोलप यांचा अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेण्यात आला. शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माजी नगरसेवक विष्णू माने, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, आकाश माने, राधिका हरगे आदी मान्यवर उपस्थित होते.